ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
मैं
मैं नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा। मैं संघ के प्रधानमंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा।
मैं
मैं नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं कि जो विषय संघ के प्रधानमंत्री के रूप में मेरे विचार के लिए लाया जाएगा अथवा मुझे ज्ञात होगा, उसे किसी व्यक्ति या व्यक्तियों को तब के सिवाय जबकि प्रधानमंत्री के रूप में अपने कर्तव्यों के सम्यक निर्वहन के लिए ऐसा करना अपेक्षित हो, मैं प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष रूप से संसूचित या प्रकट नहीं करूंगा।
भाजपाचे ज्येष्ठ नेते नरेंद्र दामोदरदास मोदी हे भारताचे पंधरावे पंतप्रधान आहेत. नरेंद्र मोदी यांनी दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस रोजी सलग तिसऱ्यांदा देशाच्या पंतप्रधानपदाची शपथ घेतली. नरेंद्र मोदी यांच्यासह देशभरातील एनडीएच्या अनेक खासदारांनी देखील मंत्रिपदाची शपथ घेतली. देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर नरेंद्र मोदी हे सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेणारे दुसरे पंतप्रधान ठरले आहेत.
नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात एनडीएचंही सलग तिसऱ्यांदा केंद्रात सरकार स्थापना झाली. त्याच अनुषंगाने अंबरनाथ शहरात भाजपा नेते नरेंद्र मोदी यांनी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेताच भाजपा कार्यकर्त्यांच्या तर्फे मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा करण्यात आला. तसेच भाजपा अंबरनाथ शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर यांच्या माध्यमातून पूर्वेकडील जनसंपर्क कार्यालयात नरेंद्र मोदी हे पंतप्रधान पदाची शपथ घेत असल्याचे थेट प्रक्षेपण कार्यकर्त्यांसाठी आयोजन करण्यात आले. तसेच या आनंदी क्षणात सर्व नागरिकांना व कार्यकर्त्यांना लाडू वाटप करत तोंड गोड करण्यात आले. तसेच फटाक्यांच्या आतिषबाजीत, ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत आनंद व्यक्त केला गेला. तसेच अंबरनाथ शहरातील भाजपाचे कार्यकर्ते, महिला आघाडी व नागरिकांनी सलग तिसऱ्यांदा निवड झालेले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी गुलाबराव करंजुले पाटील, अभिजित करंजुले पाटील, संजय आदक, विश्वजित करंजुले पाटील, माजी नगरसेविका वंदना पाटील, दीपक कोतेकर, दिलीप साठे, दिलीप कनसे, नंदा पटवर्धन, किशोर शिंदे, महेश मोरे, अर्चना परमार, श्रेया झेमसे, कुसुम रोहिदास, सुरेखा शहा, ईश्वर गुंजाल, आप्पा कुलकर्णी, अभय सोमान, श्रीकांत कर्वे, बालसुंदर मुदलियार, विजय सुर्वे, माधवी सिंह, उज्ज्वला करंबलेकर, आशिष साल्वे, संकेत पार्टे, शैलेश झेमशे, भगवान सोलंकी, मंजू थल, राजू गायकवाड, कैलास जाधव, विजय जाधव, विमल पाटील, श्यामल पाटणकर, रेखा पांडे, दीप्ती अरविंदवाडी, अंबरनाथ पश्चिम महिला अध्यक्ष देविका गारुंगे, श्रद्धा गुंजाल, साईनाथ गुंजाल, प्रदीप गुप्ता, संदीप गुप्ता, सूर्यकांत त्रिपाठी, कार्तिकेयन, हेमा सिंग, महेंद्र चौधरी, लक्ष्मण यादव, यतीन श्रीवास्तव, राम यादव, प्रमोद दुबे, दिलीप कांबळे, अमित चौधरी, तंगराज नाडार यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, नगरसेवक, महिला आघाडी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
भारतीय जनता पार्टीचे सुदृढ नेतृत्व, देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यामुळे अंबरनाथ भारतीय जनता पार्टीतर्फे सर्व कार्यकर्त्यांमार्फत आज जल्लोष साजरा करण्यात येत आहे व पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देण्यात येत आहे. एन डी एच्या माध्यमातून आज तीनशे प्लस खासदारांची संख्या घेऊन आज येथे एन डी एचं सरकार स्थापन झालेलं आहे आणि या सरकारच्या माध्यमातून मागील दहा वर्षाच्या कालावधीत विकासाची कामं झाली होती, त्याच पद्धतीची कामं पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या माध्यमातून या पुढील काळामध्ये होतील ही अपेक्षा सर्व नागरिकांची आहे. म्हणूनच संपूर्ण भारताच्या जनतेने भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून दोनशे चव्वेचाळीस पेक्षा जास्त खासदार आज निवडून दिलेले आहेत. त्याच इंडिया आघाडीला शंभरही खासदार मिळालेले नाही आहेत आणि त्यांनी देशाच्या सत्ता स्थापनेचे स्वप स्वप्न बघितलेले होते, ते त्यांचे स्वप्न अधुरेच राहिलेले आहे. पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी एन डी एचे प्रमुखपदी नियुक्त झाले आणि पंतप्रधान झाल्याबद्दल सर्व नागरिकांच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा.
जय भवानी जय शिवाजी हा जयघोष पूर्ण अंबरनाथमध्ये, अंबरनाथ शहरामध्ये शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने गाजलेला आहे. अंबरनाथ भाजपच्या वतीने देशामध्ये तिसऱ्यांदा शपथविधी घेणारे आमचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी दिल्लीमध्ये शपथ घेत आहेत आणि इथे जल्लोष साजरा होत आहे. तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर देशाचं भविष्य उज्ज्वल आहे आणि उज्ज्वल भविष्यासाठी संपूर्ण अंबरनाथकरांनी त्यांना आशीर्वाद दिलेला आहे. अंबरनाथच्या भाजपच्या वतीने सर्व कार्यकर्ता हा छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये येऊन छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना करून हा जल्लोष साजरा केलेला आहे. नरेंद्र मोदीजी आगामी काळामध्ये देशाचं भवितव्य उज्ज्वल करणार आहेत. त्यांना सपोर्ट करण्यासाठी, त्यांना आशीर्वाद देण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आज.
कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आदरणीय जगातले सर्व जग ज्यांना राजकीय गुरु मानतं असे आमचे या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि ही शपथ घेत असताना शंभर दिवसाचा कार्यक्रम त्यांनी जाहीर केला. या देशाला नरेंद्र मोदी साहेब यांच्यासारख्या पंतप्रधानाची गरज आहे, परंतु काही विघ्नसंतोषी लोकांनी त्याच्यामध्ये विघ्न घालण्याचा प्रयत्न केला, पण जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवली. ही सत्य घटना आपल्या समोर सगळ्यांना माहीत आहे. आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी दहा वर्षामध्ये जो विकास केला आहे देशाचा, तो सत्तर वर्षे साठ वर्ष विकास होऊ शकला नाही. लहान युवक, महिला, वृद्ध या सर्वांचा विचार करून जो विचार करतो आणि बजेट तयार करून जो जगा जगातल्या भारतातल्या सर्व नागरिकांना न्याय देतात असे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या आज शपथविधी झालेला आहे आणि त्यांच्या पंत पुढील पंतप्रधान पदाच्या कार्यकालाला आपल्या या सर्व कार्यकर्त्याच्या वतीने मी खूप खूप शुभेच्छा देतो, खूप खूप शुभेच्छा देतो. जय.